मित्रांनो, चला जेवायला. मी आज छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा परिसरातील साई पालखी व्हेज रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. छत्रपती संभाजीनगर हे अतिशय महत्त्वाचे शहर आहे. शहरातील आणि आजूबाजूचे काही चांगले जे हॉटेल्स असतील त्याची माहिती आम्ही दर्शकांपर्यंत देत असतो आणि दर्शकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. याच उद्देशाने आम्हीसुद्धा काही चांगले हॉटेल्स जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मी आज तुम्हाला जालना रोडवरील साई पालखी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट त्यांची तिसरी शाखा आहे. इथे 100 ते 150 व्यक्ती एका वेळी जेवण करू शकतात. फॅमिलीसह इथे येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मोठमोठ्या पार्ट्या किंवा काही समारंभ असतील तर ते सुद्धा इथे आयोजित केले जातात. त्यामुळे साई पालखी हा अतिशय चांगला पर्याय चिकलठाणा परिसरात उपलब्ध झालेला आहे. जालन्याकडे जाताना चिकलठाणा ओलांडल्यानंतर डाव्या बाजूला साई पालखी रेस्टॉरंट दिसेल. साई पालखी प्युअर व्हेजमध्ये तुम्हाला काय काय जेवायला मिळतं याची आपण माहिती घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही समोर बघू शकता व्हेज थाळी आहे, ही 180 रुपयामध्ये इथे मिळते. ग्रेव्ही भाजी असते, एक ड्राय भाजी असते, डाळ आणि राईस, 3 चपात्या किंवा तंदूर रोटी अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर 180 रुपयामध्ये तुम्हाला हे सर्व जेवण मिळेल. दुसरी पंजाबी थाळी आहे, ती 200 रुपयामध्ये मिळते. यामध्ये पनीरची भाजी असते आणि ड्राय व्हेज प्लस डाळ, राईस, तंदूर रोटी तर 200 रुपयामध्ये आहे. मित्रांनो, या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला वेगवेगळ्या ग्रेव्हीमध्ये भाज्या मिळतात. त्याच्यामध्ये शेवगा मसाला असेल, bengan masala असेल, पनीर असेल, तर यासुद्धा तुम्हाला अतिशय परवडणाऱ्या दरामध्ये खायला मिळतात. पार्टीसाठी इथे चांगली बैठक व्यवस्था आहे. जिरा दाल, दाल फ्राय, दाल तडका, दाल कोल्हापुरी असे सुद्धा वेगवेगळे पदार्थ आहेत. फक्त या थाळ्याच नाही तर इतर सुद्धा पदार्थ चाखायला मिळतील. चायनीज नूडल्स, कोल्हापुरी डिशेस, बैंगन हंडी, शेवगा हंडी, पातोडी रस्सा हंडी, पनीर हंडी या तुम्हाला मिळतील. व्हेज पंजाबी ड्रायमध्ये तुम्हाला शेवगा फ्राय, आलू मटर, बैंगन भरतासुद्धा मिळेल आणि ग्रीन स्पेशलमध्ये तुम्हाला प्लेन पालक, लसूण मेथी, ग्रीन पीस मसाला या सर्व पदार्थांचा आस्वाद घेता येईल. साई पालखीचे 3 शाखा आहेत आणि कोयला बिर्याणीची इथे या शहरामध्ये 3 शाखा आणि त्यांची एक शाखा जी आहे ती लोणावळ्यामध्ये आहे. म्हणजे प्रवीण भोसले यांच्या जवळपास 7 हॉटेल्स आहेत आणि ते 25 ते 26 वर्षांपासून या व्यवसायात असल्यामुळे त्यांना खडानखडा माहिती या हॉटेल व्यवसायाची आहे. आणि त्यांचा जो उद्देश आहे तो म्हणजे चांगल्या पद्धतीचं जेवण देणं, चांगल्या पद्धतीची सर्व्हिस देणे, स्वच्छता या सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी या हॉटेल व्यवसायामध्ये पाऊल ठेवलं आणि आज खवय्यांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या पेजच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली माहिती तर घेतोच, परंतु या शहरामध्ये आम्ही राहत असल्यामुळे जे बाहेरून येणारे जे काही पर्यटक असतील, कर्मचारी, अधिकारी किंवा प्रवासी असतील तर त्यांच्यासाठी खास माहिती आम्ही देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास तुम्हाला साई पालखी या व्हेज रेस्टॉरंटच्या चिकलठाणा परिसराची एक माहिती दिलेली आहे. ग्रामीण भागातील सुद्धा इथे अनेक जण येतात की जेवण अतिशय परवडणाऱ्या दरात आहे. या ठिकाणी मारवाडी किंवा जे व्यापारी असतील असे सुद्धा ग्राहक वर्ग इथे मोठ्या संख्येने येतात आणि ग्रामीण भागातील सुद्धा येतात, कारण सगळ्यांसाठी इथे चांगली सुविधा आहे, जेवणसुद्धा परवडणारं आहे आणि विशेष म्हणजे ते जेवण पचणारं आहे. या मसाल्यांचा कुठलाही त्रास होत नाही. अनेकांना दुसऱ्या दिवशी त्रास होतो, पण इथल्या मसाल्यांचा कुठलाही त्रास होत नाही. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी एकदा आवर्जून भेट द्या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.